मुसिम आहेच तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये त्याला काम तेवढंच दिलेलं आहे तुझी उंची केवढी आवाज कसा म्हणजे उंची पेंगवींची चाल बदकाची आवाज कोंबडीचा डोळे कोणासारखे माहिती नाहीत तो जीव काय बोलतोस काय पार्श्वभूमी जिहादी हृदय सम्राट म्हणतो त्यांच्याकडून हिंदुत्वादी हिंदू समाजासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिवाय शापच भेटणार शेवटी त्यांना त्यांच्या मूल्य मौलवींना खुश करायचं आहे मी हिंदुत्वाचा काम करणारा एक कार्यकर्ता आहे हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून माला शिवाय देणं म्हणजे हिंदुत्वाचं काम करणाऱ्या कार्यकर्त कार्यकर्त्याचं काम तुम्हाला खटकत आहे ते पण बाळासाहेबांच्या मुलाला आहे जे बाळासाहेबांनी ने हिंदुत्वाच्या नेहमी पुरस्कार केला मोठं केलं त्यांच्या मुलाला कोण हिंदुत्वासाठी काम आहे हिंदू समाजासाठी उभं राहतं म्हणून त्यांना खटकणं हाच तर बाळासाहेबांच्या विचाराचा अपमान आहे तेच तर त्या उद्धव ठाकरेला कळलेलं नाहीये ठाकरे ब्रँड संपला संपला जे ओरड घालतायत हिंदुत्वाची हात सोडलं म्हणूनच ठाकरे ठाकरे ब्रँडला हे दिवस दाखवले दिसलेले आहेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वची साथ पकडून ठाकरे ब्रँड मोठा केला आणि नंतरच्या पिढीने हिंदुत्वाची हात सोडला हिंदुत्वाचा हात सोडला आणि म्हणूनच त्यांना आज ठाकरे ब्रँडची चिंता व्यक्त करायला लागते ना स्वतःच्या मुलगाच असा बाहेर निघाला असल्यामुळे ना त्यांना बाकी सगळे असेच दिसणार पेंगविण कोंबड्या हे असंच दिसणार स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे बाई आहे की पुरुष लोकांना कळत नाही म्हणून आमचं तोंड उघडायला लावू नका पहिला स्वतःची मुलाची अवस्था बघा आणि हा राग माझ्यावर येणं अपेक्षित आहे ना कारण का डिनोबद्दल मी माहिती देतोय दिशाशाल्ह्यांबद्दल सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय म्हणून नितेश राणे खटकणार तुम्हाला स्वतःच्या मुलाला स्वतः स्वतःच्या मुलाचे थेरा अगर कमी केले नसते कमी केले असते नाईट लाईफवर थोडा कंट्रोल ठेवला असता तर हे आज आज एवढा शिवाय शाब दुसऱ्याने द्यायची गरज भासली नसती म्हणून मला अभिमान आहे की मी हिंदुत्वाचं काम करतो हिंदू समाजाचं काम करतो आणि म्हणून मौलवेंना खुश करण्यासाठी नितेश राणेवर टीका करायला लागते हे माझ्यासाठी मेडल आहे ना हिंदूच्या गब्बरची दखल घेतली की, की नाही उद्धव ठाकरेला ज्याला हा माहित नाही की त्याचा बाप सेल्वर रोकला बसतो की दहा जनपदला तरी दुसऱ्याचे बाप मोजू नाही अरे पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावं यासाठी उद्धव ठाकरेंनी कितींदा अघोरी पूजा केली हे के मैभू नाईकला माहिती देऊ का कोणाकोणाकडे गेलेले होते कितींदा मीठ सोडलं होतं कुठे कुठे त्या त्या कर्जतच्या फार्म हाऊसमध्ये जमिनीमध्ये काय काय पुरलंय आघोरीच्या नावानी ह्याची जरा यादीच देतो ना मी म्हणून वैभव नाईकला सांगित म्हणूनच तर आमदारचा माझी आमदार झाला अजून तुझ्या मालकाला अडचणीत आणू नकोस तुला तेवढं पण धावणार नाही त्या ने पक्षामध्ये अगोरी पूजामध्ये पी एच डी कोणी केली असेल ना त्याचं नाव उद्धव ठाकरे ना आणि फॅमिली आहे महाविकास आघाडीची सत्ता असताना स्वतःच्या वडिलांचं नाव स्वतःच्या बापाचं नाव लावायला ज्याला लाज वाटायची तुला तुझ्या वडिलांची एवढी चिंता आहे किंवा एवढा अभिमान आहे ना तर राहुल गांधी स्टेजवर असताना तू हिंदू हृदय सम्राट बोलण्याची हिम्मत तरी कर मग तू बाळासाहेबांचा मुलगा हे सिद्ध होत म्हणून बाळासाहेब ठाकरे ना हे सगळ्यांचे आमचे सर्वे सर्व आहेत आणि आमचं दैवत आहे ते फक्त उद्धव ठाकरेचे बाप नाही आहेत हे त्याला फार उशिरा कळलं म्हणून ही अवस्था झालेली आहे परंतु भाजपच्या नेत्यांवरती शीर्षत्व नेत्यांवरती टीका करण्याचं कोणतंही म्हणजे संधी उद्धव ठाकरे सोडत नाहीये दुसरं काम काय राहिलं त्याला अमित शहा अमित शहाना म्हणतात की अमित शहा शेठजी झालेत आणि अमित शहानी तर या शिवसेनेला जन्म घातलं शिंदेंच्या आणि शिवसेनेचा वर्धापन दिवस शिंदेंचा हा अहमदाबाद मध्ये त्यांनी साजरा केला पाहिजे अशी थेट टीका तुलना अमित शहावरती करतात हो पण मग उबाटाचा हा जो काय वर्धापन दिवस आहे हा खरं म्हटलं तर इस्लामाबाद साजरा झाला पाहिजे हे सगळे मुल्यांचे हे सगळे पायिक आहेत ह्याचं मुंबई महाराष्ट्र आणि हिंदुत्वशी काय संबंध तू स्वतःचा पहिला वर्धापन दे पाकिस्तान इस्लामाबाद मध्ये साजरा कर कराची कराचीमध्ये साजरा कर ना तू तिकडचाच आहे आता